गव्हाची खीर बनवायची म्हटलं ना की गहू भरडून वगैरे घ्यावे लागतात, पण हल्ली एवढा वेळ आहे कोणाकडे, त्यामुळे आज मी गहू न भरडता एकदम साध्या सोप्या पद्धतीने खीर बनवून दाखवते. आणि तरीसुद्धा ना खायला ना एवढी टेस्टी होते. कशी बनवले व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. खपली गव्हाची खीर न बनवता साध्या गव्हापासून आज मी तुम्हाला खीर बनवून दाखवते. यासाठी मी दीड वाटी गहू घेतलेले आहेत. शेतगहू जे असतात ना ते गहू घेतलेत. आता काय करायचे, पाणी घालून सगळ्यात अगोदर गहू स्वच्छ धुवून घ्यायचेत. गहू धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चांगले दोन तास असंच ठेवायचं आहे, भिजून द्यायचेत गहू. तर दोन तासानंतर बघा गहू चांगले भिजलेले आहेत आणि हे भिजलेले सगळे गहू मी एखाद्या चाळणीत काढते, म्हणजे यातलं पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे आपणाला. मिक्सरचं छोटंसं भांडं घेतलं आहे, कारण मोठ्या भांड्यामध्ये एवढी व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे छोट्या भांड्यामध्ये थोडे थोडेसे गहू घालून भरडून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने पहा मी गहू भरडून घेतलेले आहेत. पूर्वीच्या बायकांना गहू असे सडून वगैरे घ्यायच्या आणि खरंच खायला खूप रुचकर अशी खीर लागायची, पण त्यामध्ये खूप वेळ जायचा आणि आजकाल गहू सडायला वगैरे कोणाला येते, त्यामुळे असं मिक्सरमध्येच बारीक करून घ्यायचे. गव्हाची वरची जी पातळ अशी साल असते ना ती आता काढून घ्यायची. त्यासाठी काय करायचं आहे, भरपूर पाणी या गव्हामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याची साल अशी पाण्यावरती तरंगते. तर इथं दिसत असेल पहा वरती पूर्ण सगळी अशी साल आली. चांगलं दोन तीन वेळा असं करायचं आहे. एखाद्या दिवशी ना खीर बनवताना मी ही जी वरची साल आहे ना ती नाही काढत, कारण यामध्ये सुद्धा भरपूर असे चांगले घटक असतात, त्यामुळे शक्यतो साल मी नाही काढत. पण आज तुम्हाला रेसिपी बनवून दाखवायची, त्यासाठी एखाद्याला आवडत नाही, त्यामुळे मग हे अशी साल अशा पद्धतीने काढायची. खीर बनवायची म्हटलं ना तर गहू एकदम मऊ चांगले व्यवस्थित शिजले पाहिजेत. त्यासाठी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये पाणी घालून हे शिजवून घ्यायचे. तर आता दीड वाटी गहू घेतले होते मी, त्यासाठी पाणी बघा किती घालते. बरोबर साडेचार वाट्या मी पाणी घातलेलं आहे यामध्ये. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले ते सुद्धा घालायचे, मिक्स करून घ्यायचे चांगलं. एक चमचाभर तूप घालायचं आहे, म्हणजे मऊ अशी खीर शिजली जाते. आणि झाकण लावून चांगल्या पाच सहा शिट्ट्या होईपर्यंत मंद आचेवरती हे शिजवून घ्यायचे.
कुकरच्या शिट्ट्या झालेत, गॅस मी बंद केला आहे आणि हे जरासं थंड होऊन द्यायचं आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत पुढची तयारी करायची. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे बडीशेप घालायची आणि थोडासा लालसर कलर होईपर्यंत बडीशेप भाजून घ्यायची. खूप मस्त चव लागते, त्यामुळे बडीशेप घालायला अजिबात विसरू नका. त्यानंतर इथे एक चमचाभर मी तूप घेतलेलं आहे. एक पाच सात बदाम आणि पाच सात काजूचे असे उभे काप करून घेतलेत. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा आणि तुम्हाला कोणकोणते ड्रायफ्रूट्स आवडतात ते यामध्ये घाला. हे सुद्धा चांगलं लालसर कलर होईपर्यंत मी भाजून घेतले. दीड वाटी गहू होते, त्यासाठी एक वाटी भरून मी गूळ वापरते. थोडंसं पाणी घालून गूळ आपणाला वितळवून घ्यायचं आहे. मंद आचेवरती मिक्स करत राहायचं, पटकन गूळ वितळला जातो. कुकर थंड झालाय, खीर शिजले का नाही बघायचे, चेक करायचे. तर पाण्याचं बघा अगदी योग्य प्रमाण झालंय, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही झाली. यामध्ये घालायची आहे बडीशेप पूड, जी भाजून घेतली होती ती बारीक करून घ्यायची. त्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि याची चव आणखीनच वाढण्यासाठी एक चमचा विलायची पावडर घातलेली आहे. आणि तोपर्यंत बघा गूळ पण चांगला वितळला आहे. आपल्या चॅनेलवरती खीर बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेत आणि आजची ही साधी सिंपल रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तर वितळलेला गूळ या खिरीमध्ये घालून चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालते. तर मग पुन्हा एकदा हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवून फक्त एक शिट्टी मंद आचेवरती काढायची. झाली की नाही एकदम छान अशी गव्हाची खीर. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर दूध घाला आणि खाताना थोडंसं वरून तूप घ्या, मस्त लागते एकदम. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.